अवघ्या दोन दिवसांवर आलेल्या बाप्पाच्या आगमनाची तयारी आता अंतिम टप्प्यात आली आहे. त्यामुळं कला केंद्रात मूर्तिकार आपल्या कुशलतेनं विविध रूपातील आकर्षक गणेश मूर्तींना शेवटचा हात फिरवतायत. भक्तांच्या मागणीनुसार लाडक्या बाप्पाला आकर्षक मोत्यांची सजावट, मूर्तीला आकर्षक धोतर, फेटा आणि दागिन्यांची सजावट करण्यात व्यस्त आहेत. Ambernath पश्चिमेला कल्याण badlapur रस्त्यावरील लादीनाका परिसरात श्री सिद्धिविनायक कला केंद्रात गणेशोत्सवाची धूम पाहायला मिळतीये. या केंद्रात साकारण्यात आलेल्या गणेश मूर्ती केवळ पारंपरिकच नाहीत तर नवकल्पनांनी भारलेल्या आहेत. यंदाच्या मुख्य आकर्षणांमध्ये चिंबोरीवर विराजमान असलेले कोळी बांधवांच्या वेशातील बाप्पा लहानग्यांपासून मोठ्यांपर्यंत साऱ्यांचं लक्ष वेधून घेत आहेत. त्याचबरोबर बालगणेशा, मोत्यांनी सजवलेली विविध रूपातील गणरायाची मूर्ती, पारंपरिक वेशातील बाप्पा अशा अनोख्या मूर्तींचं प्रदर्शन हे केवळ एक विक्रीचं केंद्र नसून एक छोटं कलादालनच भासतंय. पीओपी मूर्तींसोबतच पर्यावरणपूरक शाडू मातीचे गणपतीही या ठिकाणी उपलब्ध आहेत. या मूर्तींच्या किमतीही किफायती असून घरगुती गणपतीसाठी आलेल्या भक्तांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह दिसून येतोय. गणेशोत्सव अवघ्या दोन दिवसांवर येऊन ठेपलेला असताना अशा उत्सवपूर्ण वातावरणानं संपूर्ण परिसरात भक्ती आणि आनंद ओसंडून वाहताना पाहायला मिळतोय. Ekmat news, Ambernath.